शाहुवाडी तालुक्यातील आंबा गावातील चार कुटुंबावर बहिष्कार टाकण्याचा प्रकार घडला आहे. या प्रकाराबाबत शाहुवाडी पोलीस ठाण्यात आठ जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. गावातील काही मंडळींनी जात पंचायत व पाटील भावकीच्या नावाखाली जुन्या वादातून गुरव समाजाला काही दिवसांपूर्वी वाळीत टाकले होते. या गुरव कुटुंबाशी व्यवहार सुरू ठेवल्यामुळे जात पंचायतीचे नियम मोडल्याच्या कारणावरून काही जणांनी गावातील पाटील आणि नेर्लेकर यांच्या चार कुटुंबावर बहिष्कार टाकण्याचा प्रकार घडला आहे.
आंबा येथे गेल्या दीड वर्षापासून आज आमची गुरव कुटुंब आज त्यांनी बहिष्कृत, गावातल्या काही मंडळींनी बहिष्कृत केलं आहे. परत त्यांना एक गेल्या चार महिन्यापासून कुठं शेतात मदत कर, त्यांच्याशी कुठला तरी व्यवहार कर म्हणून पाटील आणि नेर्लेकर कुटुंब हे गुरवांच्या यांना मदत करतात म्हणून त्यांना देखील आज बहिष्कृत करून हा यो लाजीरवाणा प्रकार आज आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात घडला आहे, त्याचा मी निषेध करतो. पोलीस स्टे स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा नोंद झालेला आहे.
गुरव समाजाने जात पंचायतीविरोधात तहसील आणि पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार आठ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. बीपीएनसाठी शाहुवाडीहून रमेश डोंगरे.